नमस्कार friends, Anuja's Kitchen and Craft या चॅनलवर माझ्या सर्व मित्रमैत्रिणींचं मनापासून स्वागत आहे. मी आज तुम्हाला असा सुंदर एक क्राफ्ट बनवून दाखवणार आहे, तोही टाकाऊपासून टिकाऊ. याला मोझॅक आर्ट बोलतात. चला तर आपण बघूया. हा एक माझ्याकडे जुना आरशाचा बॉक्स टाईप असा आरसा होता, खूप जुना झाला आहे तो, भरपूर वर्ष वापरले. आता साईडने थोडा क्रॅक झाला आहे, पण त्याचा आरसा बघा फ्रेंड्स, खूप चांगला आहे अजून. त्या आरशाचा मी आता सुंदर असा एक क्राफ्ट बनवण्यासाठी उपयोग करणार आहे. त्यासाठी माझ्याकडे हा एक छोटा प्लायवूडचा तुकडा होता ठेवलेला जुना, त्याचा मी उपयोग करणार आहे हा क्राफ्ट बनवण्यासाठी. चला तर तुम्हाला दाखवते यापासून मी कसा सुंदर क्राफ्ट बनवते. हा क्राफ्ट मी बनवण्यासाठी प्रथम ह्या प्लायवूडच्या मधोमध हा मी आरसा चिटकवून घेणार आहे ग्लूच्या साहाय्याने. हे माझ्याकडे छोटे छोटे मिरर आहेत जे मी मिशोवरनं मागवले आहेत. 90-100 रुपयात भरपूर असे आपल्याला मिरर मिळतात मिशोवर 1800पर्यंत. त्याबरोबर ही फ्रीमध्ये ग्लू पण भेटते. ती ग्लू आता मी इथे मधोमध पसरवून घेते. तुम्ही इथे फेविकॉलचा पण वापर करू शकता. त्यासाठी हे एक मी जुनं कार्ड वापरते. अशा प्रकारच्या जुन्या कार्डाचा पसरवण्यासाठी उपयोग करायचा आणि मधोमध मी हा आरसा चिपकवते आणि आरसा सुकल्यावर आपण आरशाच्या चारी बाजूने मिरर वर्क करून घ्यायचं आहे. चिटकवून घेते मी हा मधोमध आरसा बरोबर. 5-10 मिनिटांनी त्याच्यावर मी मिरर वर्क करणार आरसा व्यवस्थित सुकल्यावर. आता हे बघा, मी या आरशावर प्रथम मिरर वर्कचं एक डिझाईन क्रिएट केली आहे, लगेच चिटकवून नाही घेतली आहे. हे बघा, अशी डिझाईन आपण प्रथम क्रिएट करायची. मी लास्टला थोडे मी यामध्ये चेंजेस केला होता, नंतर आपल्याला चिटकवायचं आहे. याचा असं एक फोटो काढायचा आणि नंतर आपल्याला जशी पाहिजे डिझाईन ती चिटकवून घ्यायची. आता मी त्या डिझाईनमध्ये हे आता पूर्ण जशी होती केली होती त्याच्यात थोडासा फरक करून चिटकवून घेते. हे बघा, माझं मिरर वर्क दाखवायला फार वेळ लागेल, मोठा व्हिडिओ होईल म्हणून मी अगोदर चिटकवून घेतले. अशा प्रकारे तुम्हाला जसे आवडतील किंवा तुमची जशी क्रिएटिव्हिटी असेल त्या डिझाईनमध्ये तुम्ही चिपकून घ्या.
आता मी असं एक पेस्ट बनवणार आहे, त्यासाठी मी हे सिमेंट घेतलं आहे, व्हाईट सिमेंट. इथे तुम्ही व्हाईट पुट्टी पण घेऊ शकता, फेविकॉल आणि हा एक्रेलिक कलर आहे, बॉटल छोटी. माझ्याकडे हा भिंतीला लावून उरलेला कलर होता, तो मी घेतला आहे. तुम्हाला जर प्लेनमध्ये ठेवायचं असेल तर नुसतं व्हाईट कलर किंवा असंच व्हाईट सिमेंटमध्ये पण बनवून चिटकू शकता. आता मी हे 4 चमचे घेतलेले आहेत हे सिमेंट. यामध्ये आता मी 2 चमचे फेविकॉल टाकते. फेविकॉल टाकल्याने थोडी मजबूती येते, सिमेंट चांगलं चिटकून राहतं. 2 चमचे मी हे फेविकॉल टाकते यामध्ये. तुम्ही असंच फेविकॉल आणि सिमेंट मिक्स करून पाण्यामध्ये लावू शकता. तुमच्याकडे जर कलर नसेल किंवा तुम्हाला कलर वापरायचा नसेल. हा माझ्याकडे भिंतींना लावून उरलेला कलर आहे, तो मी वापर करते त्याचा. इथे 2 चमचे कलर टाकते. एक्रेलिक कलर वापरत असाल तर थोडाच लागेल, एखादा चमचा. जर लाईट कलर आहे म्हणून एक्स्ट्रा टाकला मी. तर यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी थोडं थोडं वापरायचं आहे, एकदम पाणी नाही टाकायचं आहे. आणि आपल्याला मी दाखवल्याप्रमाणे पेस्ट बनवून घ्यायची आहे, चांगली पेस्ट मिक्स करून घ्यायची आहे. यामध्ये अजिबात गुठल्या राहता कामा नये, व्यवस्थित ढवळायचे आहे. छान अशी स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. थोडंसं जाड वाटतंय, मी अजून पाणी घालते. हे बघा, अशा टाईपमध्ये बनवून घ्यायची. आता ही सर्व पेस्ट मी जिथे मिरर वर्क केलेलं आहे त्या ठिकाणी आरशाच्या चारी बाजूंनी लावून घेणार आहे. जिथे जिथे गॅप आहेत, मिरर नाही आहेत, तिथे आपल्याला ही पेस्ट लावायची आहे. तर मी ही अशा प्रकारे चारी बाजूंनी पेस्ट पसरवून घेते. मी या अगोदर एक फ्लॉवर वेज बनवून तुम्हाला दाखवलं आहे, त्यामध्ये मी अशीच ही पेस्ट बनवली आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही ते पाहू शकता. या आर्टला मोझॅक आर्ट बोलतात. आपण घरच्या घरी असे कमी खर्चामध्ये छान छान क्राफ्ट बनवू शकतो अशा छोट्या छोट्या मिरर वर्कने किंवा मिररच्या सहाय्याने. हे आपण बाजारामध्ये विकत घ्यायला गेलो तर त्याची फार किंमत असते फ्रेंड्स, पण थोडीशी आपण स्वतःची क्रिएटिव्हिटी वापरून आणि थोडीशी मेहनत घेऊन आणि टाकाऊ वस्तूंपासून छान असं सुंदर टिकाऊ क्राफ्ट बनवायला भेटतो आपल्याला. हे आता आरशाचा काहीच उपयोग नव्हता, पण मी त्याचा असा सुंदर क्राफ्ट बनवला आहे. तुम्ही अशा प्रकारे टाकाऊपासून टिकाऊ अशा सुंदर सुंदर वस्तू किंवा क्राफ्ट बनवा रिकाम्या वेळेत आणि सुंदर सुंदर असे क्राफ्ट आपले बनवून स्वतःचं आपण स्वतः घर सजवायचं. स्वतः बनवलेल्या वस्तूंचं महत्त्व फारच असतं फ्रेंड्स. अशा प्रकारे आपण स्वतः सुंदर सुंदर क्राफ्ट बनवून आपलं घर सजवायचं. मी अशाच प्रकारे टाकाऊपासून टिकाऊ असे सुंदर क्राफ्ट बनवते आणि स्वतःचं घर स्वतः सजवते आहे. त्यामुळे आपल्या मनाला खूप समाधान मिळते, स्वतः बनवलेल्या वस्तूचा खूप आनंद मिळतो आणि आपले थोडेफार पैसे पण वाचतात. तुम्ही अशा प्रकारे रिकाम्या वेळेत आणि टाकाऊपासून टिकाऊ अशा सुंदर सुंदर क्राफ्ट बनवून स्वतःचे घर सजवा. आणि अशा प्रकारच्या जर आपण वस्तू बाजारात विकत आणायला गेल्या तर त्याची किंमत पण खूप असते. त्यामुळे स्वतःच आपण बनवायच्या कमी खर्चामध्ये आणि स्वतःच्या मनाला समाधान पण मिळते स्वतः बनवलेल्या वस्तू बघून. आता याच्यावर हे जे एक्स्ट्राचं सिमेंट आहे लावले पेस्ट मी ती अशी या कार्डच्या सहाय्याने काढून घ्यायची आहे. आता हे सर्व एक्स्ट्राचं सिमेंट मी असं काढून घेणार आहे आणि थोडंसं सुकलं हे झालेलं आहे काढून आणि थोडंसं सुकल्यावर आपण ते ओल्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. आता मी हे थोड्या वेळाने ओल्या कपड्याने पुसून घेतलं आणि बघा किती सुंदर असा क्राफ्ट तयार झालेला आहे. फ्रेंड्स, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Anuja's Kitchen And Craft या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.